नमस्कार, मी सुगंधा आणि आपण पाहतात माझे यूट्यूब चॅनल sugandhaghaditalks. माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्र, भूमाफियांसोबत पार्टी करणं आणि तरुणीसोबत नृत्य करणं हे दोन पालिका अभियंत्यांना चांगलंच महागात पडलेलं आहे. वसई विरार महापालिकेचे हे दोन अभियंते आहेत. वसई विरार महापालिकेच्या एम पेल्हार विभागाचे अभियंते भीम रेड्डी आणि चंदनसार विभागाचे अभियंते मिलिंद शिरसाट अशी त्यांची नावे आहेत. एक चित्रफीत व्हायरल झाली होती, ज्यामध्ये हे दोन अभियंते अतिक्रमण करणाऱ्या भूमाफियांसोबत नृत्य करताना दिसत होते. त्यांच्यासोबत काही तरुणी देखील नृत्य करताना दिसत होत्या. ही चित्रफीत व्हायरल झाल्यानंतर एकच खळबळ उडाली होती आणि त्यानंतर पालिकेने तडकाफडकी त्यांची हकालपट्टी केलेली आहे. ही चित्रफीत खूप जुनी आहे. ही चित्रफीत दाखवून काही राजकीय पक्षाचे कार्यकर्ते या दोन अभियंत्यांना ब्लॅकमेल देखील करत होते आणि त्यासाठी त्यांनी लाखो रुपये मोजल्याची चर्चा आहे. 2017मध्ये अशाच प्रकारच्या एका प्रकरणात 17 अभियंत्यांवर कारवाई करण्यात आली होती. पालिकेचे अतिरिक्त आयुक्त रमेश मनाले यांनी म्हटलेलं आहे की या दोन अभियंत्यांनी कामात कुचराई केलेली आहे, त्यांनी पालिकेची प्रतिमा मलिन केलेली आहे. अशा प्रकारे अतिक्रमण करणाऱ्या भूमाफियांसोबत नृत्य करणं ही खूप गंभीर बाब आहे आणि अशा प्रकारे कोणी कामात कसूर केल्यास त्यांची बिलकुल गय केली जाणार नाही, त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल. मित्रहो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? आवडली असल्यास लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन नवीन व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.